थोडं थांबा, जास्त वेळ घेणार नाही, खूप कमी व्हिडिओ असेल, पण मी तुम्हाला गॅरंटी देतो हा व्हिडिओ तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकतो. हा व्हिडिओ बघण्याआधी फक्त एकच प्रश्न स्वतःला विचारा, आज तुम्ही जे करतायत तेच जर तुम्ही पुढचे पाच वर्षे करत राहिला तर तुम्ही तिथं पोहोचाल का जिथं तुम्हाला जायचं आहे? जर उत्तर नाही असेल ना, तर समस्या नशीब नाही, समस्या परिस्थिती नाही, तर समस्या तुम्ही स्वतः आहात. तुम्ही स्वतः तुमचा वेळ कसा वापरतात ही समस्या आहे. आज बहुतेक वेळा लोक म्हणतात वेळ मिळत नाही, वेळ पुरत नाही. ते म्हणतात मी नेहमी busy आहे. पण busy असणं आणि प्रोडक्टिव्ह असणं यात फरक आहे. फोन स्क्रोल करणं म्हणजे busy का? व्हॉट्सअपला रिप्लाय देणं म्हणजे busy का? सिरीज बिंज करणं म्हणजे busy का? पण याने आयुष्य पुढे जात नाही. तर एक गोष्ट ऐक, वेळ वाया घालवणारा माणूस एक दिवस स्वतःच वाया जातो. वेळ म्हणजे पैसा नाही, पैसा परत मिळू शकतो, वेळ कधीच परत येत नाही. आजचा दिवस गेला म्हणजे तो कायमचा गेला, उद्या तो परत कधीच येणार नाही, तू कितीही पश्चाताप केलास तरी पण. लहानपणी तुला कोणतरी सांगितलं असेल relax कर, आयुष्य खूप मोठं आहे, परंतु हे असत्य आहे, हे खोटं आहे. आयुष्य मोठं नसतं, आयुष्य हे खूप वेगाने संपत चाललंय. काल तू वीस वर्षाचा होतास, आज अचानक जबाबदाऱ्या आल्या, उद्या आरशात बघशील आणि केस पांढरे झालेले असतील आणि मग तू म्हणशील वेळ कुठे गेला? तर सत्य हे आहे, वेळ नाही गेला, तू तो वेळ वाया घालवलास. आज तू मेहनत टाळतोयस कारण ते अनकम्फर्टेबल आहे असं तुला वाटतं. पण एक गोष्ट लक्षात ठेव, आजची अस्वस्थता म्हणजे उद्याचं स्वातंत्र्य आणि आजचा आळस म्हणजे उद्याची गुलामगिरी. आज शिस्त नाही तर उद्या अपमान ठरलेलाच आहे. लोक म्हणतात motivation नाही म्हणून काम होत नाही, ही फालतू कारणं आहेत. motivation येत नाही म्हणून काम थांबत नाही, काम सुरू केल्यावर motivation येतं. शिस्त मोटिवेशनपेक्षा वरची गोष्ट आहे. आज तुला कोणी थांबवत नाही, तू स्वतःच स्वतःला थांबवतोयस. आज नाही उद्या म्हणत, पण वेळेला उद्या नावाचा शब्द माहीतच नाही. थोडा विचार कर, जर आज तू स्वतःवर काम केलंस तर पुढच्या पाच वर्षात तुझं आयुष्य बदलू शकतं. पण जर आजही तू वेळ वाया घालवत राहिलास तर पुढच्या पाच वर्षात फक्त वय वाढेल, आयुष्य नाही. यशस्वी लोक वेगळे नसतात, त्यांच्याकडे जास्त वेळ नसतो, फक्त ते वेळेचा अपमान करत नाहीत, वेळेचा दुरुपयोग करत नाहीत. ते जे करायला लागतात ते लगेच करतात, ते एक्सक्युजेस देत नाहीत, ते ॲक्शन घेतात. आजच ठरव, फोनला आयुष्याचं केंद्र बनवायचं नाही, उद्या या शब्दावर भरोसा ठेवायचा नाही, स्वतःला फसवायचं नाही. रोज थोडी तरी प्रगती, रोज स्वतःपेक्षा चांगला होण्याचा प्रयत्न, रोज वेळेचा आदर, ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा.
कारण शेवटी एकच सत्य आहे, वेळ वाया घालवू नकोस, कारण वेळ खूप निर्दयी आहे. तो तुला वॉर्निंग देत नाही, तो संधी देऊन निघून जातो आणि जेव्हा तुला कळतं तेव्हा उशीर झालेला असतो. वेळ वाया घालवू नकोस, नाहीतर वेळ तुला वाया घालवेल.